तुम्हाला माहीत आहे का गणपतीच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर का करत नाही किंवा गणपतीच्या पूजेमध्ये तुळशीला मान का दिला जात नाही? तर गोष्ट आहे की एकदा गणपती बाप्पा हे तपश्चर्याला बसले होते, तर त्यांचे हे रूप पाहून तुळशी माता ह्या त्यांच्यावर मोहित झाल्या आणि त्यांनी त्यांची तपश्चर्या भंग केली आणि म्हणाला की तुम्ही माझ्याशी लग्न करा. परंतु गणपती बाप्पा म्हणाले की मी ब्रह्मचारी आहे, मी लग्न करू शकत नाही. त्यावर तुळशी मातांना राग आला, तर त्यांनी गणपती बाप्पांना श्राप दिला की तुमची भविष्यात दोन लग्न होतील. त्यावर गणपती बाप्पा सुद्धा क्रोधित झाले. त्यांनी सुद्धा तुळशीला श्राप दिला की तुझा सर्व पूजेमध्ये वापर होईल, परंतु माझ्या पूजेत तुला मान नाही. जर कोणी माझ्या पूजेमध्ये तुझा उपयोग केला तर त्याची पूजा संपन्न होणार नाही. तर पुढे भविष्यात रिद्धी आणि सिद्धी या गणपती बाप्पांच्या दोन पत्नी झाल्या. तर रिद्धीचा अर्थ आहे लाभ आणि सिद्धीचा अर्थ आहे सुख. तर शास्त्रानुसार म्हणतात की या दोन ब्रह्मदेवांच्या कन्या होत्या.